दुसऱ्या महायुद्धाचा काळ सुरू होता, तेव्हा केरळच्या एर्नाकुलम समुद्रकिनारी मच्छीमारांच्या जाळ्यात काहीतरी जड लागलं होतं. जेव्हा जाळं समुद्राबाहेर काढलं गेलं तेव्हा त्यांच्या जाळ्यात एक माणूस होता. पुढे त्या मच्छीमारांना कळलं की तो माणूस साधा सुद्धा नाहीये, तर तो 700 पेक्षा जास्त वर्ष जगलेला माणूस आहे. पण हा माणूस कोण होता ज्याने 700 वर्ष जगून मृत्यूवर विजय मिळवला होता? केरळमधल्या न्यूजपेपरमध्ये त्याच्याबद्दल छापलं गेलं, पण इतकी वर्ष ते कसे काय जिवंत राहिले हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. तर ही गोष्ट आहे स्वामी शिवप्रभाकर यांची. ते दक्षिण भारतातील केरळमधील एक रहस्यमयी आध्यात्मिक व्यक्तिमत्व होतं. असं मानलं जातं की त्यांचा जन्म 1263 साली केरळमधील एका ब्राह्मण कुटुंबात झाला आणि मृत्यू 1986ला. पण असं कसं? तर स्वामी शिवप्रभाकर 9 वर्षांचे असताना त्यांना गोस्वामीकल हे हिमालयात घेऊन गेले. गोस्वामीकल यांना शिवाचे अवतार किंवा गुप्त रूप मानलं जायचं. हिमालयातील एका गुहेत गोस्वामीकल यांनी त्यांना हटयोग, प्राणायाम, ध्यान आणि परकाया प्रवेशासारख्या गुप्त सिद्धी शिकवल्या. परकाया प्रवेश ही योग आणि तंत्रशास्त्रातील एक गुप्त सिद्धी मानली जाते. यात योगी आपला आत्मा दुसऱ्या शरीरात जिवंत करू शकतात. महाभारतासारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये याचा उल्लेख सुद्धा आहे. हिमालयातील त्या गहन साधनेनं त्यांनी सगळ्या सिद्धी मिळवल्या. त्यानंतर त्यांनी एकूण 17 वेगवेगळ्या शरीरात प्रवेश केला आणि ते जवळपास 729 वर्ष जगले. ते उत्तर दक्षिण भारतात फिरले. लोकांशी ते जास्त बोलायचे नाही, पण त्यांचे सेन्सेस इतके स्ट्रॉंग होते की एखाद्या माणसाकडे बघितलं की ते त्याचा भूत, वर्तमान, भविष्य सगळं काही सांगायचे. त्यांना अनेकांनी पद्मासनात हवेत तरंगताना पाहिलं होतं. त्यांना कल्पम नावाची एक गुप्त औषधी बनवता यायची. कल्पम ही एक अशी गुप्त औषधी आहे जी शरीराला अमरत्व किंवा दीर्घायुष्य प्रदान करते असं मानलं जातं. आता 1942ची गोष्ट, तर दुसरं महायुद्ध सुरू होतं. भारतावर इंग्रजांची सत्ता होती. तेव्हा संपूर्ण जग दोन गटांमध्ये विभागलं गेलं होतं. तेव्हा केरळच्या एर्नाकुलम समुद्रकिनारी मच्छीमारांना जाळ्यात एक माणूस सापडला, जो पूर्ण शेवाळाने झाकलेला होता. त्याच्या डोक्यावरची जटा शिवलिंगासारखी बांधलेली होती. त्या माणसाचं हृदय धडधडत होतं. ते मच्छीमार घाबरले. त्यांनी लगेच पोलिसांना बोलवलं. दुसऱ्या महायुद्धामुळे त्या पोलिसांना वाटलं की हा एखादा जपानी जासूस आहे. ते त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पण नंतर त्रावणकोरच्या दिवाणाने त्या माणसाला ओळखलं. तो माणूस म्हणजे स्वामी शिवप्रभाकरच होते. दिवाणाने त्यांना ताबडतोब त्रिवेंद्रमला नेलं. तिथे दिवाणांनी त्यांची माफी मागितली. असं म्हटलं जातं की ते 50 वर्ष समुद्राच्या खोलात समाधी अवस्थेत होते.
ही घटना मल्याळम वृत्तपत्रांमध्ये मोठ्या बातम्यांप्रमाणे छापली गेली. यामुळे स्वामीजींची ओळख पुन्हा एकदा प्रस्थापित झाली आणि लोक त्यांना भगवान शिवाचा अवतार मानू लागले. पुढे 6 एप्रिल 1986 रोजी केरळमधील ओमल्लूर जवळील पुलीपारा डोंगरावर त्यांनी जिवंत समाधी घेतली, जी आजही आहे. आता गोष्टींमधल्या बऱ्याच गोष्टी या वैज्ञानिकदृष्ट्या आणि ऐतिहासिकदृष्ट्या सिद्ध झालेल्या नाहीत, पण लोकांच्या अनुभवातून आणि लोककथांमधून त्या प्रसिद्ध झाल्या. स्वामी शिवप्रभाकरांची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.